नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि वरून पडणारा छान धो धो पाऊस, थंडी आणि त्यामध्ये उपवासासाठी जर असे खमंग खुसखुशीत आत वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट वडे मिळाले तर किती छान मजा येईल ना. तर मग त्यासाठीच खास आज मी रेसिपी आणलेली आहे साबुदाणा वडा. एकादशी स्पेशल असा हा साबुदाणा वडा बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूपच छान क्रिस्पी लागतो. हा बनवायला तर सोपा आहेच, परंतु तुम्ही याची तयारी अगोदरच बनवून करून ठेवू शकता, त्यामुळे वेळेवर तुम्ही हे झटपट सर्वांना बनवून देऊ शकता. सर्व आरामात एन्जॉय करू शकतील. तुम्हीसुद्धा मस्त पावसामध्ये या वड्यांचा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग झटपट कसे बनवायचे ते पाहूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी येथे मी एक वाटी साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता. तुम्ही किमान 3 ते 4 तास सुद्धा साबुदाणा भिजवून घेतलेला हवा, त्यामुळे वडे एकदम परफेक्ट बनतील. येथे एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी मी 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. तर सर्वात आधी आपण हे बटाटे किसणीने किसून घेणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या राहतील नाही आणि आपले साबुदाणा वडे छान एकसारखे बाइंडिंग येईल. तर हे बघा, येथे मी बटाटे किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. यानंतर आपण याच्यात पुढील साहित्य घालणार आहोत. तर त्यामध्ये येथे मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तो थोडा जाडसर ठेवलेला आहे, त्यामुळे तो खाताना छान क्रंची लागेल. यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालणार आहे. तुम्ही खात असल्यास घाला किंवा स्किपसुद्धा करू शकता. यानंतर 1 चमचा लाल तिखट चवीनुसार घालत आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याचे वडे बनवणार आहोत. हे बघा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून छान त्याचा गोळा झालेला आहे. तुम्ही येथे बघू शकता, आपले साबुदाण्याचे पीठ छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्याला छान बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. आता यातील छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला साबुदाणा वडा थापून घ्यायचा आहे. हातावरच असं गोल आकार देऊन याला आपण प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी पातळ किंवा जाड ठेवायचे नाही. पातळ केले तर ते व्यवस्थित फुगतील नाही आणि जास्त जाडसर ठेवले तर ते आतपर्यंत छान होतील नाही किंवा ते फुटण्याची शक्यता जास्त राहते. तर याकरता मीडियम आकाराचे मीडियम जाडीचे असे हे साबुदाणा वडे बनवून घेणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता आपले भरपूर सारे असे संपूर्ण वडे बनवून झालेले आहे. आता हे आपण तळणार आहोत. त्याकरता मी आधीच कढईमध्ये तेल तापत ठेवलेले होते. साबुदाणा वडा तळत असताना सर्वांना मेन प्रॉब्लेम येतो, साबुदाणा वडा फुटतो. त्याकरता कोणती काळजी घ्यायची तर सुरुवातीला सर्वात महत्त्वाची गोष्ट, तेल व्यवस्थित गरम असायला हवे. तेल जर व्यवस्थित तापलेले नसेल तर साबुदाणा वडा हमखास फुटतो आणि तुम्हाला इजा होऊ शकते. त्याकरता तेल व्यवस्थित तापलेले असावे आणि वडे सोडत असताना गॅस फुल ठेवायचा आहे. येथे आपण जेवढे वडे एका वेळेस येतील तेवढे घालून घेणार आहोत आणि सुरुवातीला त्यांना अजिबात हलवायचे नाही. थोडे बुडबुडे कमी यायला सुरुवात झाली की तेव्हाच आपण एखाद्या चमच्याच्या साहाय्याने त्यांना हलवणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी गॅस फुल ठेवलेला आहे. वडे घालून थोड्या वेळानंतर आपण यांना हलवणार आहोत. तर येथे मी एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि त्याने याला थोडं हलवून घेत आहे. यामुळे ते खाली चिकटलेले असतील तर ते थोडे सुटून जातील. तर येथे तुम्ही बघू शकता यांना थोडा हलका रंग यायला सुरुवात झालेली आहे. बुडबुडे थोडे कमी झाले. साधारणतः वडे तेलात सोडल्यानंतर 1 मिनिटानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा, त्यामुळे वडे छान वरून कुरकुरीत होतील आणि आतमध्ये छान सॉफ्ट राहतील. तुम्ही येथे बघू शकता वड्यांना सुंदर असा रंग आलेला आहे आणि हे तळत असताना 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आता आपले वडे छान खरपूस तळून झालेले आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता साबुदाणा वड्यांना किती सुंदर रंग आलेला आहे आणि छान टम्म असे ते फुललेले आहे. वरून छान कुरकुरीत आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट बनलेले आहे. हे वडे बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग आणखी राहिलेले वडेसुद्धा याचप्रमाणे तळून घेऊया. हे बघा, मी राहिलेले वडेसुद्धा याचप्रमाणे सर्व तळून घेतलेले आहे. हे वडेसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुललेले आहे. यांनासुद्धा रंग खूपच सुरेख आलेला आहे. हे वडे बघून तुम्हाला पण खाण्याची इच्छा नक्कीच झाली असेल. अरे, याच्यासोबत तर हिरवी मिरची तळायचीच बाकी आहे, ते सुद्धा आपण तळून घेऊया. हिरवी मिरची तळण्यासाठी एक ट्रिकसुद्धा आहे, चला दाखवते. तर हिरवी मिरची तळत असताना त्याने वरूनसुद्धा एका चमच्याने प्रेस करून ठेवायचं, त्यामुळे ती फुटणार नाही आणि तुमच्या अंगावर उडणार नाही. हे बघा, हिरवी मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. हे बघा किती सुंदर असे साबुदाणा वडे आणि त्यासोबत हिरवी मिरची, खूपच छान. तर मग तुम्हीसुद्धा याच प्रकारे साबुदाणा वडे नक्की बनवा आणि आषाढीचा आनंद घ्या. आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.